नमस्कार मित्रांनो, RTE 25% admission हे आजपासून सुरू झालेली आहे आणि याची शेवटची तारीख किती आहे, या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतो आणि या योजनेसाठी आपल्याला कागदपत्र कोणते कोणते लागणार आहेत, तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर RTE मार्फत हे परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. विषय आहे पालकांना मोफत व सक्तीचा शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 नुसार सन 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी RTE 25% online प्रवेश प्रक्रिया याबाबतच्या सूचना या परिपत्रकामध्ये देण्यात आलेल्या आहेत. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक वर्ष 2024-25 करता RTE 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत असून शालेय शिक्षण विभाग अधिसूचना दिनांक 9/2/2024 मधील सुधारित निकष नमूद केलेले आहेत. त्यानुसार सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरता वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना RTE अंतर्गत 25% राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेकरता पुढील प्रमाणे सूचना देण्यात येते. वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग घटकातील मुलांना RTE 25% अंतर्गत राखीव जागा आहे हे व्यक्ती यासाठी अर्ज करू शकणार आहेत. RTE 25% प्रवेशाकरता आवश्यक असलेले कागदपत्रे आता आपण या ठिकाणी पाहूयात. शैक्षणिक वर्ष 2024-25 या आर्थिक वर्षापासून RTE 25% प्रवेश प्रक्रियेकरता निवासी पुराव्याकरिता रेशनिंग कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वीज किंवा टेलिफोन बिल, त्यानंतर प्रॉपर्टी टॅक्स पावती किंवा घरपट्टी, आधार कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक यापैकी कुठलेही एक आपल्याला हे पत्त्याचा पुरावा म्हणून जोडायचे आहे. किंवा आपण जर भाडेपट्ट्याने राहत असाल तर या ठिकाणी आपल्याला दुय्यम निबंधक यांच्या कार्यालयाचा नोंदणीकृत भाडे करारनामा हा जोडावा लागणार आहे. जन्मतारखेचा पुरावा जोडावा लागणार आहे. त्याचप्रमाणे जात प्रमाणपत्र दाखला आपल्याला जोडायचा आहे, जो की 1 लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असेल असा उत्पन्नाचा दाखला आपल्याला या योजनेसाठी लागणार आहे. त्यानंतर विद्यार्थी जर दिव्यांग असेल तर जिल्हा शल्य चिकित्सक यांचा 40% पेक्षा जास्त दिव्यांगत्व असल्याचे प्रमाणपत्र आपल्याला या योजनेसाठी जोडावं लागणार आहे. त्याचप्रमाणे पालकांनी ऑनलाईन प्रवेश अर्ज भरताना सिंगल पेरेंट म्हणजेच विधवा, घटस्फोटित आई अथवा वडील यापैकी कोणतेही एक जर असेल तर पर्याय निवडलेला असेल तर संबंधित पालकाचे पालकत्व स्वीकारलेल्या व्यक्तीचे प्रवेशासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र ग्राह्य धरण्यात यावेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहू शकता, RTE नियमानुसार एखाद्या शिक्षण संस्थेचा एकाच आवारात अथवा परिसरात इयत्ता पहिली ते चौथी पर्यंत मान्यता असलेली एक शाळा असेल व तिथेच पाचवी ते 10वी पर्यंत मान्यता असलेली दुसरी शाळा असल्यास एलिमेंटरी सायकलनुसार इयत्ता पहिलीला 25% RTE प्रवेश अंतर्गत दिलेले प्रवेश पुढे याच संस्थेच्या त्याच परिसरातील एकाच आवारात असलेल्या शाळेचा इयत्ता 5वी ते 8वी करता प्रवेश नियमित करण्यात येणार आहे. त्यानंतर अर्ज करण्याची तारीख आपण या ठिकाणी पाहूयात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, 25% राखीव जागांकरता प्रवेश प्रक्रिया अंतर्गत दिनांक 16/4/2024 ते 30/4/2024 या कालावधीमध्ये पालकांना प्रवेशाकरता ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. RTE 25% ऍडमिशनसाठी आपल्याला जी वेबसाईट आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटेल. student.maharashtra.gov.in या वेबसाईटवरूनच आपल्याला हा RTE 25%चा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. आपल्याला जर भरता येत नसेल तर आपल्या जवळच्या CSC किंवा सेतू सेंटरवरती जाऊन आपण हा अर्ज भरून घ्यावा. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.